महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला सोहळा म्हणजे श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांचा पायी दिंडी सोहळा. याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान समजले जाणाऱ्या या श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांच्या पहिलाच दिंडी सोहळा, पायी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आज हा दिंडी सोहळा, पायी सोहळा हा फलटणमध्ये विसावला आणि आपण थेट आपल्या वाठारकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर नमस्कार, काय सांगाल, पहिलाच हा दिंडी सोहळा, पायी सोहळा पंढरपूरला मार्गस्थ होतो, कसं वाटतंय तुम्हाला चालताना? आणि हे सगळं माऊलीचा पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात होत असतो, आज श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांचा हा पालखी सोहळा आहे, काय वाटतं?
श्री समर्थ वाग्देव महाराजांचा दिंडी सोहळा वाठार स्टेशनवरून चार तारखे चार तारखेला चार नोव्हेंबर सकाळी साडेदहा वाजता मार्गस्थ झाला आणि या दिंडी दिंडी सोहळ्यातलं आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही. सगळीकडे उत्तम सोय आमची केली होती. जिथे जिथे आम्ही जाऊन राहिलो तिथे प्रवचन, कीर्तन, नामस्मरण, भजन आणि सगळ्या प्रकारची सोय सगळ्या प्रकारची सोय खूप चांगल्या प्रमाणे आणि उत्तम प्रकारे सगळीकडे करण्यात आली होती. आणि त्यामुळं मी वाग्देव समर्थ वाग्देव महाराज ट्रस्ट वाठार स्टेशन आणि त्यांचे सहकारी मित्र यांच्या सगळ्यांचे मी अतिशय ऋणी आहे आणि मला खूप त्याचा आनंद वाटतो आणि मी त्यांचे आभार मानत आहे.
हा पहिलाच दिंडी सोहळा काढण्यात आलाय. श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांचे भक्त महाराष्ट्रात आहेत, हे श्रद्धास्थान मोठं मानलं जातं आणि इथं मोठ्या प्रमाणात पारायण सोहळा सातारा जिल्ह्यातला सर्वात मोठा पारायण सोहळा होत असतो. काय सांगाल थोडक्यात, हा पहिलाच दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून काय सांगाल?
या सोहळ्यामध्ये राम म्हणता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली या उक्तीप्रमाणे या पा, पा सोहळ्याकरता, दिंडी सोहळ्याकरता श्री समर्थ वाग्देव महाराज यांचा दिंडी सोहळा पहिल्यांदाच या ठिकाणी चालू झाला आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी वारकऱ्यांना व आलेल्या सर्व भाविकांना आनंद झाला की गुढी उभारावी टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाटही चालावी पंढरीची. या उक्तीप्रमाणे आम्हाला सर्वांना वाटतं की समवेत आम्ही वाग्देवांच्या बरोबर पंढरपूरला कसं आणि केव्हा पोचू, आणि हा आनंद आम्हाला गगनात मावेनासा झालेला आहे.
संतांची भूमी मानली जाते आणि या संतांच्या भूमीत श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज एक संत होऊन गेले. काय सांगाल तुम्ही, हा सर्व सोहळा पाहिल्यानंतर आज पहिल्यांदाच हा दिंडी सोहळा आहे, हे एवढं स्वरूप पाहिलं तर पुढच्या वर्षी अजून स्वरूप येईल मोठं. काय सांगाल या दिंडी सोहळ्याबाबत?
भगवान श्री समर्थ वाग्देव महाराज water station trust, Wagdev Maharaj trust यांच्या सहकार्यानं आणि त्याचप्रमाणे गावातील काही विद्यमान सहकारी त्यांच्या सहकार्याने हा दिंडी सोहळा संपन्न होत आहे. हा गाडीने पंढरपूरला जात होता आणि त्यामध्ये जवळजवळ सहाशे ते सातशे भाविक दिंडी सोहळ्यात म्हणजे श्रावणामध्ये जाणाऱ्या सोहळ्यामध्ये समाविष्ट व्हायचे. दरवर्षी हा सोहळा वाढतच गेला. मग हा सोहळा वाढलेला कंट्रोल करण्यासाठी कसा कंट्रोल केला पाहिजे या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये आमचे माऊली कदम यांनी एक निर्णय घेतला की हा दिंडी सोहळा पायी जर काढला तर बहुसंख्य जे कोण भाविक भक्त आहेत काय ते भाविक भक्त प्रथम येतील आणि हळूहळू लोकांची भाविक श्रद्धा वाढत जाईल, म्हणून हा पहिल्या वर्षीचा दिंडी सोहळा त्यांनी चालू केला. त्यामध्ये वाग्देव महाराज देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे माऊली कदम, त्याचप्रमाणे ब्रह्मानंद बाबा यांचा सल्ला आणि त्यांनी हा जो सोहळा कार्तिक वारी चालू केली की कार्तिक वारी काढण्याचा उद्देश असा की आषाढ वारीला या ठिकाणी लाखो भाविक आणि भरपूर दिंड्या येत असतात, त्यावेळेला आपली ही प्रथम निघालेली दिंडी सोहळा आहे. यामध्ये आपल्या नवीन भक्तांना याचा काही अनुभव नाही, तो अनुभव मिळण्यासाठी हा कार्तिक सोहळा आणि ह्या सोहळ्याला आपण पंढरपुरामध्ये पोहोचलो आणि त्या ठिकाणी नामदेव महाराज यांनी ज्या वेळेला विठ्ठलाला विचारलं, विठ्ठलाला ज्या वेळेला ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी मागितली त्यावेळेला त्या ठिकाणी जो वाळवंटामध्ये जो सोहळा झाला त्या सोहळ्यामधून सर्व वारकरी म्हणजे जे जुने वारकरी फडकरी होते ते सगळे पंढरपुरावरून आळंदीकडे जात होते. म्हणजे प्रथम आपण पंढरपूरला पोहोचलं पाहिजे आणि नंतर मग आळंदीच्या सोहळ्याचा विचार केला पाहिजे आणि लोकांना भक्तिभावाची सेवा करण्याची संधी प्राप्त होईल आणि त्याच्याविषयी लोकांना भरपूर प्रेम निर्माण होईल. त्यासाठी जे वाग्देव महाराज देवस्थान देवस्थान ट्रस्ट आणि माऊली कदम यांनी ज्या जागोजागी राहण्याची सोय आणि दिंडीला उतरण्याची सोय अतिशय उत्तम, जेवणा खाण्याची, नाश्त्याची, त्याचप्रमाणे जे भाविक भक्त या दिंडीसाठी दान देणारे आहेत ते भरपूर दान देणारे लोक आहेत, त्यांना भेटून त्यांनी हा सोहळा संपन्न करण्याचा प्रयत्न केला.
काय सांगाल तुम्ही, देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून हा पहिलाच दिंडी सोहळा आहे, काय सांगाल या नियोजन करत असताना आपल्याला कसं परिश्रम करावं लागलं, त्याच माध्यमातून हा पहिलाच रथ एवढा मोठ्या प्रमाणात दिसून येतो, काय सांगाल तुम्ही आयोजन करताना काय तुम्हाला याचा जाणवलं?
इथून पाठीमागं पंधरा वर्षांपासून आपले लक्झरी बसने भाविक भक्त पंढरपूरला जात होते. आता ही पहिलीच वारी आहे. चार नोव्हेंबरला ही वाटा स्टेशनवरून पालखी दिंडी मार्गस्थ झालेली आहे. तरी भाविक भक्तांना सगळ्या सोयी सुविधा ट्रस्टीतर्फे किंवा ट्रस्टीतर्फे सुरू आहे त्या.
सुरळीत. काय सांगाल तुम्ही, तुम्ही हे या दिंडीत म्हणजे वारीत चालताय, कार्तिक वारीला तुम्ही पोहोचणार आहे तिथं, काय सांगाल तुम्ही हे श्री समर्थांना घेऊन तुम्ही पंढरपूरला चाललाय, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम सुंदर बरं का. वारी जास्त प्रमाणात तरुण पिढीकडून घडली पाहिजे, ह्यासाठी हा चांगला संकल्प आहे बरं का. वारी ह्या संप्रदायामध्ये तरुण पिढी येण्यासाठी हे जे चालू जी केली आहे दिंडी सोहळा तो एकदम उत्तम आहे.
उत्तम आहे. काय तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने हा वारी सोहळा आहे आणि तुम्ही आता तुळस घेऊन हे तुळस घेऊन चाललात, तुम्ही काय सांगाल थोडं? वारी कशी वाटते तुम्हाला?
चांगली वाटते.
चांगली वाटते. पहिल्यांदाच तुम्ही चालताय?
हो.
पाय दुखतात का तुमचं?
नाही.
नाही दुखत. तुमचं पाय दुखतात का?
आमचं नाही दुखत पाय, आम्ही चालतो नेहमीच.
नेहमीच चालतो.
हा, नेहमीच चालतो आषाढ वारीला.
सोसणार रातंदिस.